नमस्कार, आपण पाहताय Sangli News. एसटी कर्मचारी संपास संमिश्र प्रतिसाद. सांगली जिल्ह्यातील विटा शहरात एसटी बंद संपाला संमिश्र प्रतिसाद मिळाला आहे. वेगवेगळ्या संघटनेतील काही कर्मचारी या संपामध्ये सहभागी झाले आहेत, तर काही कर्मचारी मात्र आपल्या कामावर रुजू झाले आहेत. त्यामुळे शहरात येणाऱ्या व जाणाऱ्या विद्यार्थी वर्ग, त्याचप्रमाणे व्यापारी वर्ग आणि अन्य प्रवाशांना कुठेही अडचण होताना दिसून आली नाही. कमी अधिक वेळाने एसटीची मुख्य मार्गावरील वाहतूक सुरळीत सुरू असल्याचे पाहायला मिळाले. त्याचप्रमाणे संपाच्या भीतीने बस स्थानकामध्ये फारशी गर्दी दिसून आली नाही. त्यामुळे नेहमी गर्दीत असणाऱ्या विटा बस स्थानकामध्ये शुकशुकाट पाहायला मिळाला. तुरळक प्रमाणात प्रवासी, विद्यार्थी प्रवास करत आहेत. गणेशोत्सवानिमित्त विट्यातील काही एसटी बसेस मुंबईकडे पाठवल्या आहेत. तरीही एसटीच्या रूटवरील वाहतुकीचे विट्यातील अधिकाऱ्यांनी व्यवस्थित नियोजन केल्याने प्रवासी वर्ग सुखावला आहे. कालपासून पुकारण्यात आलेला संपास विटा एसटी आगारातील अधिकाऱ्यांनी वेळीच योग्य ते नियोजन केल्याने प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. त्याचप्रमाणे आगारातील मुख्य द्वाराजवळ काही कर्मचारी धरणे आंदोलन करीत संपात सहभागी झाले आहेत. आमची कृती समिती जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल, अशी भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली. त्याबाबत बोलताना एसटी कर्मचारी.
नमस्कार, आज आपण सांगली जिल्ह्यातील विटा आगारामध्ये आहोत. आज एसटी कर्मचाऱ्यांचं आंदोलन काल रात्रीपासून जे पुकारण्यात आलं आहे, त्या संदर्भात विटा आगारातील काही कर्मचारी, काही वाहक चालक जे आंदोलनासाठी बसलेले आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यांचं म्हणणं काय आहे.
महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा, महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचा. अरे आवाज.
त्यांच्या मागण्या काय आहेत?
सरकारला आमचं एकच मागणं आहे, जे राज्य शासकीय कर्मचारी आहेत त्याप्रमाणे आम्हाला वेतन मिळावं. नंतर आमच्या ज्या पाठीमागच्या काही घरभाडे, महागाई भत्ता, थकबाकी काय राहिलेले ती पूर्ण करावी. तसेच ज्या जाचक अटी आहेत चालक वाहकांना परिपत्रक, ते परिपत्रक रद्द व्हावं. तसेच आमच्या कर्मचाऱ्यांना दवाखान्यामध्ये कॅशलेस सेवा सुरू व्हावी, ह्या आमच्या एवढ्या मागण्या आहेत. आणि सरकारला लाडकी लाडकी बहीण होऊ शकते, लाडका भाऊ होऊ शकतोय, लाडका शेतकरी होऊ शकतोय, पण लाडकी एसटी लालपरी का होऊ शकत नाही? याच्यासाठी आम्ही कालच्यापासून धरणे आंदोलन मांडलेलं आहे. 2 महिने झालं आम्हाला तारीख पे तारीख, तारीख पे तारीख अशा तारखा करत 2 महिने याच्यामध्ये गेले. माननीय मुख्यमंत्री साहेबांना आम्हाला 20 तारीख दिली, नंतर त्याच्यानंतर अनेक तारीख दिली, तरी साहेब आमच्याबरोबर मिटिंगला तयार नाहीत. म्हणून पुन्हा आम्ही ते धरणे आंदोलन करून इथे शांतपणे आम्ही धरणे आंदोलन करत आहे. तुटपुंज्या पगारामध्ये कसं या कर्मचाऱ्यांचं जीवन जगावं? आता आमच्या पाठीमागचे जे काही लोक रिटायर झालेले आहेत, आमचेच कर्मचारी, त्यांना साहेब 2000 किंवा 3000 पेन्शन मिळते, त्याच्यामध्ये त्याला डबा सुद्धा येऊ शकत नाही.
म्हणजे आज विटागारातर्फे आमचा दुसरा दिवस आहे. तसंच राज्यभर आज सांगली जिल्ह्यात असू दे, राज्यभरात असू दे, राज्यभरातून कार्यकर्ते आंदोलनास बसलेले आहेत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की गेले 2016 पासूनची आमची महागाई थकबाकी असू दे किंवा 2016ला 4849मधील आमची जी रक्कम राहिलेली आहे ती रक्कम शासनाने आम्हाला दिलेली नाही किंवा गेल्या करारात सरसकट कर्मचाऱ्यांना 5,000 असं डिक्लेअर केलेलं नाही. काही वेतन त्रुटी राहिलेली आहेत, काही जणांना 2,500, 4,000, 5,000 केली. म्हणजे जुन्या लोकांना जर मागं राहत असेल, नवीन कर्मचारी पुढे जात असेल तर ती त्रूट दूर व्हावी असं आमची वेळोवेळी मागणी, आम्ही वेळोवेळी आंदोलनाची नोटीस दिलेली आहे.
नाही, पण आता काय ऐन सणासुदीचा काळ आहे, गणेशोत्सव आहे समोर, काही गाड्या कोकणात गेलेल्या आहेत, काही अजून प्रवासी एकमेकांच्या गावी चाललेले आहेत, त्यावेळी अशी अडचण निर्माण झालेली आहे.
महाराष्ट्रात सणवार हे वारंवार येत असतात. 9 ऑगस्टला जे पंढरीला जाणारे लोक होती त्यांची गैरसोय होऊ म्हणून आम्ही पुन्हा कामावर आलो. आता गौरी गणपती आहेत, आमच्याकडून लोकांची गैरसोय व्हावी, प्रवाशांची गैरसोय अशी आमची भूमिका नाही, आम्हाला असं वाटत नाही. पण सरकारनं याकडे वारंवार दुर्लक्ष करण्यामुळे आम्हाला ही वेळ येते. जर आमच्या प्रश्नांची सोडवणूक केली तर याची गरज पडणार नाही.
सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.